डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समान हक्क दिले. प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने. शताब्दी महोत्सव कमिटीकडून निपाणीत संविधान दिन साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सर्व भारतीयांना समानतेचे हक्क दिलेले आहेत. न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य देऊन भारतीयांच्या जीवनाला आकार प्रदान करण्याचे केलेले आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी केले. ते निपाणी येथे डॉक्टर आंबेडकर पदस्पर्श शताब्दी महोत्सव कमिटीकडून आयोजित केलेल्या संविधान दिन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक मूलनिवासी नायक जरार खान पठाण यांनी केले. पुढे बोलताना माने म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्यापक स्वरूपाचे व्यक्तिमत्व असून त्यांनी दिलेल्या संविधानाचे वाचन प्रत्येक व्यक्तीने केले पाहिजे. केवळ संविधानाची पूजा न करता यामधील दिलेले हक्क, अधिकार याची जाणीव प्रत्येक भारतीयांनी करून घेणे गरजेचे असल्याचे सांगितले.
समजा आता माझं एक मत आहे आणि हे मत मी मांडत असताना जर ह्याचं मत मी स्वीकारलं नाही तर तो अन्याय आहे, ही अनैतिकता आहे. भारतीय राजकारणामध्ये आज एवढी अनैतिकता वाढलेली आहे की माझंच मत खरं, मग बाकीच्यांचं काय? काल मी एका आज सकाळी सकाळच्या शाहू स्मारकामध्ये मी असं सांगितलं सकाळी, आता दुपारी मला सांगा तुम्ही, या देशातले 70% संपत्ती जर एका टक्क्याच्या हातात असेल तर स्वातंत्र्य कुणाच्या गाडीचं नाव आहे?
बरोबर आहे, त्यांच्या गाडीत.
आता आज असं ह्या वर्षीच रिपोर्ट आहे, या देशातील 70% संपत्ती ही एका टक्क्याच्या हातात आहे. 1%, 99% काय करायचं मग? तुमच्या पालख्या उचलायच्या, तुमची कापडं धुवायची, तुम्हाला आंघोळी घालायच्या, काय करायचं काय? <laughs> मला आज सुद्धा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून मी काय म्हणतो, काय म्हणताय की आमच्या त्या बायका होत्या नाही, 10,000 तंबाखू कामगार बायका, त्या आम्ही आमच्या बाजूला बसलो होतो ना इथे, त्या बायका म्हणणार सुरेश, त्या आम्ही करतो ताडी, मालक बनतो माडी, आम्ही राहतो उपाशी, मालक खातो तुपाशी. मग आम्ही त्यांना म्हणणार तुम्हाला ते पडते ना, मग घुसा की त्याच्या बंगल्यात, घ्या की संपत्ती लुटा त्याची. तुम्हाला सांगू, शांततेच्या मार्गाने क्रांती होत नाही. म्हणून मी या सगळ्या आमच्या प्रांतांना या सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही जोपर्यंत क्रांतिकारी चळवळ करते तर तुम्हाला काही मिळणार नाही, काही मिळणार नाही. नुसते 50 वेळी मी बोंबलत भाषण जरा तुम्ही थांबताय काय, बसा इथं. एक मला तुम्ही सांगा, किती किती माझी भाषण झाली असतील?
हजारो. अहो तुम्हाला सांगतो, अगदी गेल्या वर्षी माझं भाषण झालं उदगीरला अखिल भारतीय संमेलनामध्ये बापू, तिथं ते गडकरी आणि ते अमित मंत्री बसले होते. त्यांना मी म्हटलं, तुम्ही म्हटलं तर माझं भाषण ऐकायला आलाय, खरोखर मनापासून आलाय का उपचार म्हणून आलाय?
बरोबर.
मी त्यांना म्हटलं का ते अमित देशमुख म्हणाला, देशमुखांचा मुलगा मंत्री, म्हणा सर असं का म्हणाला? अहो म्हटलं तुम्ही सीमा प्रश्ना परिसरात माझं ऐकायला आलाय, 20 लाख मराठी बांधवांची तुम्ही दया आली नाही, प्रश्न समजून घेतला ना? मी चळवळ करतो म्हटलं, तुम्ही फक्त परिसंवाद ऐकताय, काम काय? म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्याकडे काय झालं माहिती आहे? आता या पॅन्थरला मी सांगतो, आमच्याकडे काय झालंय सुरेश, सगळे प्रतिक्रियावादी आहेत, क्रियावादी कोण नाही. प्रतिक्रिया म्हणजे कसं, हे असं कसं, याला काय अक्कल आहे, तो का मोठा नेता झाला काय, तो माझं काय ऐकत नाही, तो मला का बोलवत नाही, अतिशय तू म्हणजे काय बाजीराव.
आपले मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक RK Diwakar म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे व्यक्तिमत्व आजपर्यंत घडलेले नसून सनातन व्यवस्थेने अन्याय अत्याचार करून देखील त्यांच्याशी एकटे झुंज देणारे एक वेगळं रसायन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असल्याचे सांगितले.
पूर्ण झाली म्हणून वेगवेगळ्या गावामध्ये जे व्याख्यानं करते त्या व्याख्यानामध्ये एक साधा व्याख्याता म्हणून मला त्यांनी या ठिकाणी इथे नेमलेलं आहे. दोन व्याख्याने माझे झालेले आहेत. आपण या ठिकाणी बऱ्याच गावामध्ये देतोय आणि त्यातून मग मला जरा थोडंसं ठिकाणी बोलण्याची ऊर्जा <clears throat> प्राप्त झालेली आहे आणि हे ऊर्जा स्तोत्र जो आहे ते इथं आहे. कारण त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की दिवाकर सरांना ठिकाणी बोलायला जरा संधी द्या आणि त्यामुळे ही संधी मला मिळते आहे. मित्रांनो, आपणाला संविधान दिनाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सांगायचं असेल तर संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेला अर्पण केलं आहे, स्वतःच स्वतःला अर्पण केलं आहे. फार महान कार्य केलं आहे त्यांनी. कारण आपण या ठिकाणी वेगवेगळे जे पुस्तकं लिहितोय, वेगवेगळे जे काही आपण जे काही लेख लिहितोय ते कोणाला कोणाला तरी अर्पण करतोय, पण हे स्वतः स्वतःला म्हणजे भारतीय जनतेला अर्पण केलेलं एकमेव या ठिकाणी जे काही घटना असेल ते म्हणजे संविधान. या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या गोष्टीला स्पर्श केलेला आहे. वास्तविकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजामध्ये जन्मले असले तर सुद्धा दलित समाजाबद्दल संविधानामध्ये फक्त लिहिलेलं नाही त्यांनी, तर सर्व समाजामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे गरीब असेल, होतकरू असेल, वेगवेगळ्या अन्य जातीचे अन्य पगडीच्या ठिकाणी असतील, त्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी संविधान लिहिलेलं आहे आणि म्हणून संविधान हे महान आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी या ठिकाणी आता सुरेश यावेळी म्हणाला की या ठिकाणी पठाण हे एका आंबेडकरवादी म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. फक्त पठाणांच्या बाबतीत मी बोलत नाही, तर वेगवेगळ्या समाजाचे, सवर्ण समाजाचे लोक ज्यांनी घटना वाचलेल्या आहेत त्यांना देखील हे संविधान मान्य आहे.
हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण या ठिकाणी जसं या ठिकाणी सुरेश म्हणाले तशा ठिकाणी वेगवेगळ्या कुठल्या सवर्ण जातीबद्दल आपण या ठिकाणी काही टीका करायचं काही कारण नाही आहे. ज्यांनी वाचलेलं नाही, इव्हन माझं असं म्हणणं आहे की जे आंबेडकरवादी म्हणून म्हणून घेतात, ज्यांनी घटना वाचलेली नाही तर ते देखील मागास समजतो मी. का मागास समजतो? कारण त्यांनी या ठिकाणी घटनेचा अभ्यास केलेला नाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचलेलं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचायला या ठिकाणी अनेक पिढ्या जातील, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं काही लिहून ठेवलेलं आहे, इतकं काही महान कार्य केलं आहे की त्यांच्याबद्दल या ठिकाणी मी ज्यावेळी विचार करतो त्यावेळी मला असं वाटतं की ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर अन्याय होत होता त्यावेळी ते कसं सहन करतील, कारण आता देखील या ठिकाणी बऱ्याच वेळा अन्याय होताना आपण पाहतो आणि आपणाकडे सहनशक्ती कमी झालेली आहे.
शताब्दी महोत्सव कमिटी अध्यक्ष सुधाकर माने यांनी संविधान दिनाचे महत्त्व पटवून सांगितले.
आणि भारताला संविधान दिलं. त्याच्यापूर्वी 1932ला बाबासाहेब आंबेडकरांची पहिली सभा हे निपाणीमध्ये झाली, त्याची आम्ही शताब्दी वर्ष करतोय. तर मित्रांनो, जगातली सुंदर सुंदर संविधान हे भारतामध्ये बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे. 1962ला मार्टिन लुथर किंग इथं भारतामध्ये आलेले होते. संपूर्ण भारत गरीब त्यांना सरकारने फिरून दाखवलं आणि जाताना पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्हाला भारत कसा वाटला? तर मार्टिन लुथर किंगनी सांगितलं की हजारो वर्षामध्ये ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले तो शुभ दिवस आहे. जर बाबासाहेब जन्माला आले नसते इथं तर समानतेची घटना लिहिली गेली नसती. वर्षे या भारतामध्ये असमानतेचा पगडा, जातीवादाचा पगडा, तीच परंपरा चालत आलेली होती. जर दुसरा कोणी जर लिहिला असता तर त्याच परंपरेचीच घटना ती झाली असती. कारण आज सुद्धा ज्याच्या घरात डॉक्टर आहे, वकील म्हणजे डॉक्टर वडील आहे, त्या वडिलाला असं वाटलं असतं की माझा मुलगा डॉक्टरच व्हावा, त्याला दुसरं कुठलंही सुचत नाही.
यावेळी प्राध्यापक सुरेश कांबळे, युवा नेते अमित शिंदे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास बौद्ध उपासक कपिल कांबळे, प्राध्यापक अजित कांबळे, गणू गोसावी, जनार्दन मोहिते, बाबासाहेब कांबळे, UT Kamble, Babasaheb Khot यांच्यासह पालिका सफाई कामगार, आंबेडकर प्रेमी उपस्थित होते.